नमस्कार सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आज आपण निपुण महाराष्ट्र अभियान विषय मराठी इयत्ता दुसरी या अंतर्गत अध्ययन स्तर क्रमांक 4 जो वाचन स्तर आहे, ज्यामध्ये इयत्ता दुसरीच्या मुलांना 3 ते 4 अक्षरी शब्द हे सलगपणे वाचता आले पाहिजे असं यामध्ये अपेक्षित आहे. या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जेव्हा अध्ययन स्तर क्रमांक 3 पूर्ण होतो त्यावेळेला मुलं 2 अंकी 2 अक्षरी शब्द, त्यानंतर 2 अक्षरी शब्दांच्या आधारित असलेले छोटे छोटे वाक्य वाचायला लागलेले असतात. परंतु येथून पुढे 3 अक्षरी शब्दांकडे जात असताना अधिक थोड्याशा वेगळ्या क्षमतेची गरज त्यांना असते, कारण अक्षरांची संख्या वाढलेली असते तेव्हा ते तुटकपणे न वाचता सलगपणे त्यांना वाचता आलं पाहिजे. यासाठी काही उपक्रमांची, काही कृतींची या ठिकाणी आपण बांधणी करणार आहोत. त्यातली सगळ्यात पहिली जी आपली कृती आहे ती म्हणजे शब्द पोट शब्द. मुलांना अशा प्रकारच्या कृती फार आवडतात, कारण एकाच शब्दामध्ये 3 किंवा 4 अक्षरी जर आपण शब्द घेतले असतील तर त्यामध्ये छोटी छोटी काही शब्द लपलेली असतात. उदाहरण जर द्यायचं झालं तर आठवडा हा शब्द जर आपण घेतला, त्यामध्ये आ हे अक्षर, 8 हे 2 अक्षरी शब्द, आठव असं 3 अक्षरी शब्द आणि आठवडा असा 4 अक्षरी शब्द लपलेला असतो. मुलांना आपण या आठवडा शब्दामध्ये लपलेले 2 अक्षरं, 3 अक्षरं असलेले जे शब्द आहेत ते शोधायला आपण या ठिकाणी सांगू शकतो. आपण या ठिकाणी स्लाइडमध्ये उदाहरणादाखल बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारची अक्षरं आपण उदाहरणादाखल दिली आहेत. जसं की कळव, कळवमध्ये कळ आहे, कळव आहे. त्यानंतर मुळाक्षरे या शब्दामध्ये मूळ, मुळा किंवा मुळाक्षर असं 4 अक्षरी शब्दसुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. या उपक्रमांमधून मुलांचं मनोरंजन तर होणार आहेच, परंतु शब्दांना जोडत जोडत एक मोठा शब्द कसा वेगाने वाचायचा याचा सराव त्यांचा होणार आहे. त्याचबरोबर दुसरांचा जो उपक्रम आपण या ठिकाणी वापरणार आहोत तो म्हणजे अक्षरांची उलटापालट. अशा प्रकारची शब्दकोडी एखाद्या वृत्तपत्राच्या पूर्णेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा प्रकारची शब्दकोडी ही फार आव्हानात्मक असतात, मुलांना ती करायला सोडवायला फार आवडतात. जसं की आपण या स्लाइडवरती बघू शकता की सापशिडी हा जो शब्द आहे याला जर आपण उलटं पुलटं करून या ठिकाणी लिहिलं तर खूप वेळ मुलं त्यावर विचार करतात. ते कदाचित कधी कधी शिडी शब्द शोधतील, कधी साप शोधतील, परंतु संपूर्ण सापशिडी शब्द शोधता शोधता त्यांचा जो काही वेळ जाईल त्यामधून शब्दांचं दृढीकरण त्यांचं होणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, अजून उदाहरणादाखल मी 2 शब्द या ठिकाणी दिलेत, जसे की गुरेढोरे, स्वागत अशा प्रकारच्या शब्दांचा उपयोग करून मुलांना आपल्याला या उपक्रमाचा सराव देता येईल. याच प्रकारचा अजून एक शब्दकोड आपण या ठिकाणी वापरणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जसं गणितामध्ये आपण अंकांच्या सुडोकू स्वरूपाची काही गणितं बघतो, तसेच हे सुद्धा 9 चौरसांचं असलेलं एक शब्दकोड आहे. या शब्दकोडांमध्ये मुलांना 2 अक्षरी, 3 अक्षरी वेगवेगळे शब्द सापडणार आहेत. आपण जर स्लाइडवर बघितलं तर या ठिकाणी आडवे जर बघितलं तर तुतारी हा शब्द सापडतो, खाली जर बघितलं तर समीर नावाचा एक शब्द सापडतो, किंवा मुलांनी जर थोडं अधिक डोकं जर लावलं तर सर किंवा चूक यासारखे वेगवेगळे शब्दसुद्धा मुलांना पाहायला मिळू शकतात. या उपक्रमामधून मुलांना शब्द शोधण्याची, शब्द वाचण्याची अशा प्रकारची गोडी या ठिकाणी लागू शकते. याच प्रकारे आपण एकच अक्षर घेऊन त्या अक्षरांच्या माध्यमातून वेगवेगळे शब्द कसे तयार होतात याचा आपण सराव घेऊ शकतो. या ठिकाणी आता मी पी हा शब्द घेतला आहे तर पीला जोडून काय काय बनेल, पिसारा दिसतोय, त्यानंतर पिवळा दिसतोय, पिपाणी दिसते, अशा प्रकारचे वेगवेगळे शब्द तयार करतील. आणि अशी कोडी मुलं सुद्धा तयार करू शकतात. आपण या उदाहरणादाखल काही जर कोडी बघितली तर मुद्दाम मी या ठिकाणी स्लाइडवरती तुम्हाला दाखवलं आहे की वैसारखा शब्द जर घेतला तर वैशाली, वैशाख किंवा अजून वेगवेगळे शब्द, आणि ही कोडी मुलं सुद्धा तयार करू शकतात किंवा त्यांचा गटनायक सुद्धा तयार करू शकतो. आणि वेगवेगळ्या शब्दांच्या माध्यमातून असे अनेक शब्द तयार करणे, कोडी तयार करणे हा छान उपक्रम या ठिकाणी मुले करू शकतात. यासारखाच अजून एक मजेदार मुलांना फार आवडीचा उपक्रम आहे. आपण जशा गाण्याच्या भेंड्या खेळतो किंवा शहरांच्या नावांच्या भेंड्या खेळतो तशाच प्रकारच्या या भेंड्या आहेत, फक्त ह्या भेंड्या शब्दांच्या आहेत. आता ही मुलं प्रभुत्व पातळीवर जाणार आहेत, त्यामुळे 3 ते 4 अक्षरी मुद्दाम अशा प्रकारच्या शब्दांच्या भेंड्या आपण या ठिकाणी घ्यायच्या. यासारखा अजून एक शब्द साचा नावाचा एक सुंदर उपक्रम आहे. हा उपक्रम आपल्याला इंग्रजीच्या बऱ्याचशा प्रशिक्षणांमधून पाहायला मिळालेला आहे. जसं मला खेळणे आवडते, खेळण्याच्या ऐवजी नाचणे आवडते, आंबा आवडतो इत्यादी.